नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी विश्राम फुके. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपली गाईचे दूध जर ऑटोमॅटिक गळत असेल किंवा गाय बसले बसले दूध गळून जात असेल किंवा थेंब थेंब गाईचे एक घंटा अगोदर दूध काढायच्या अगोदर जर दूध गळत असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून गाईंचे दूध का गळतात, दूध गळणे कसे थांबवायचे आणि दूध गळाचा आजार होतो कशामुळे याबाबतीत संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दूध गळाचा आजार नसतो, एक आपल्या गाईच्या शरीरात एक कमतरता असते, त्यामुळे दूध गळती होते. तर दूध गळाचं कारण असं असतं की गाईच्या शरीरात, ज्या गाईचे दूध गळते त्या गाईच्या शरीरात फॉस्फरस आणि कॅल्शियमची कमतरता असते. त्यामुळे गाईच्या शरीरातील फॉस्फरस आणि कॅल्शियमची कमतरता झाली की दूध ऑटोमॅटिक गळते. जेव्हा आपण ते आता तो आजार होतो कशामुळे, फॉस्फरसची कमतरता होती कशामुळे, त्याच्यासाठी बरेच कारण असतात. पण सगळ्यात मेन कारण आहे की गायींचे दूध गळायचे कारण म्हणजे फॉस्फरसची कमतरता ती होते. आपण जर आपल्या गाईला ऊसाचे वाडे देत असेल तर त्या ऊसाच्या वाड्यामुळे आपल्या गायींचे फॉस्फरस आणि कॅल्शियम दोन्हीही मूत्र इंद्रियद्वारे निघून जाते आणि त्यामुळे गाई आपल्या केव्हा केव्हा गाई गाभण राहण्यास प्रॉब्लेम येतो आणि तर केव्हा केव्हा गाईंचे दूध गळून जाते. तर ते होते आपल्या ऊसाच्या वाड्यामुळे. 99% हा आजार ऊसाच्या वाड्यामुळे होतो. फॉस्फरसची कमतरता ही ऊसाचे वाडे किंवा ऊस दिल्यामुळे होतो. तर मित्रांनो, जर आपणही आपल्या गाईंना ऊसाचे किंवा वाडे किंवा ऊस देत असेल आणि आपल्या गाईंचं जर दूध गळत असेल तर आपल्या गाईंचं 100% ऊसाच्या वाड्यामुळे आपल्या गाईंचं फॉस्फरस आणि कॅल्शियमची कमतरता झालेली आहे. तर त्यासाठी एक आपल्याला एक उपाय आहे म्हणून आहे, ही बघा फॉस्फोकाइंड जेल, ही एक बाटली आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला आपल्याला. पण ह्या आजार बंद करण्यासाठी आपल्याला त्या गाईला ते झोपं का होईना, ज्या झोप्यात तिथं दूध गळाल त्या झोप्यात आपल्याला त्या गाईला मिनरल मिक्सचर कंपल्सरी द्यायचं आहे मित्रांनो. ते एक वेत होईपर्यंत आपल्याला मिनरल मिक्सचर द्यायचं आहे. पण आपल्याला नगदी गाईचे दूध गळती बंद करण्यासाठी फॉस्फोकाइंड जेल, कुठलंही दुसरं जेल देऊ नका मित्रांनो. फॉस्फोकाइंड जेल ही एक बाटली द्या, एकाच बाटलीमध्ये तुमचं काम होऊन जाईल. पण हा आजार बार बार पुन्हा पुन्हा येऊ नये त्यासाठी मिनरल मिक्सचर कंपल्सरी द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्याला अशाच गायींसंबंधित नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या दूध उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती होईल की गायींचे दूध गळायचे काय कारण असतात. आणि या संबंधित जर तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर त्यासाठी कमेंट करा, तुमचे प्रश्नाचे उत्तर लगेच दिले जाईल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, मराठी माणसांना सपोर्ट करा. जय हिंद. भेटूया पुढच्या लगेच पुढे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.